श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्वामी समर्थ महाराज तुमच्या आयुष्यातील प्रत्येक सु गोष्टी सुख, शांती, आनंद, समृद्धी घेऊन येऊ. महाराजांच्या सेवेत तुमचं मन सदैव लीन राहो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर काल सायंकाळी प्रदोष काळात आपल्याला सत्यनारायण करायचं होतं. प्रत्येक स्त्रियांनी, महिलांनी सत्यनारायण पूजन केलंच असेल. तर गुरुपद कसं घ्यावं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. व्हिडिओला लेट झालेला आहे त्यासाठी क्षमस्व, तब्येत ठीक नव्हती त्यामुळे मी व्हिडिओ करू शकले नाही. तर काल सेवा काय करायच्या याचा व्हिडिओ टाकलेला आहे. कुळदेवीची असेल, स्वामींची सेवा काय असेल, दिवसभरात तुम्ही कधीही गुरुपद घेऊ शकता व दिवसभरात तुम्ही कधीही सेवा करू शकता, याला मुहूर्त पाहण्याची गरज नाही. तर प्रथम तर महाराजांचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. जवळच्या केंद्रात, मठात तुम्हाला जाऊन खडीसाखर, श्रीफळ अर्पण करायचं आहे. महाराजांची मूर्ती असेल तर अभिषेक करा, नसेल तर फोटोवर सुद्धा वा फोटोसमोर बसून या षोडोपचारी फोटोची पूजा करून तुम्ही वाचन करू शकता. तर गुरुपद घेताना तुम्हाला काय करायचं आहे, श्रीफळ घ्यायचं आहे, त्यावरती खडीसाखर आणि एक गुलाबाचं फूल, जे फूल असेल तर ते ठेवा आणि महाराजांकडे त्याचा शेंडा होईल असं हे नारळ ठेवायचं, ते हातात घ्यायचं व महाराजांना म्हणायचं, काया वाचा मनाने मी तुमच्या सदैव चरणी लीन राहो, तसेच तुम्हीच माझे माता पिता बंधू आहात, सखा सोयरा सर्व काही आहात. तर जो तुमची अनन्य भावे सेवा करतो त्यांचा योगक्षेम तुम्ही स्वतः चालवता. माझं मन काया वाचा मनाने मी तुमच्या सदैव चरणी लीन राहो अशी महाराजांना विनंती करायची व माझा शिष्य म्हणून तुम्ही स्वीकार करावा, माझं गुरुपद घ्यावं. भाग्यवान आहोत आम्ही की तुमच्यासारखे गुरु आम्हाला मिळाले. याच जन्मी काय पुढच्या अनंत जन्मांपर्यंत तुम्ही माझे गुरु राहो. तुम माझ्या हातून स्वामी सेवा घडो, दररोज थोडी तरी तुमची सेवा माझ्या हातून घडो. स्वामी सेवा, गुरुसेवा, दत्त महाराजांची सेवा अनेक लोकांपर्यंत पोचवण्याची बुद्धी मला द्या असं म्हणून श्रीफळ, खडीसाखर आणि गुलाबाचं फूल महाराजांच्या समोर ठेवा. तुम्ही केंद्रात जाणार असेल तरीही महाराजांच्या समोर तिथेही असाच श्रीफळ, खडीसाखर ठेवा. घरात गुरुपद घेणार असाल तर घरात तुम्ही खडीसाखर, श्रीफळ असं ठेवायचं आहे. त्यानंतर हातात दोन चमचे जल घ्यायचं आहे आणि मंत्र काय म्हणायचं आहे तर अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पदोदकतीर्थम जठरे धारयाम्यहम शिरसाठ धारयाम्यहम. दोन चमचे हातात घ्यावं व ते पाणी ग्रहण करायचं व महाराजांना मुजरा करायचा आहे आणि नारळ तिथेच खाली ठेवायचा. नारळ ठेवल्यानंतर महाराजांना मुजरा करावं, महाराजांची आरती करायची आहे. आता तुम्ही दिवसभर एकदा गुरुपद घेतल्यानंतर तुम्ही दिवसभर कधीही सेवा करू शकता. गुरुपद दिवसभर कधीही घेऊ शकता, कारण गुरुपौर्णिमेला मुहूर्त पाहण्याची गरज नाही. या दिवशी तुम्ही केव्हाही गुरुपद सायंकाळपर्यंत घेऊ शकता. तर या पद्धतीने आपल्या घरच्या घरी तुम्ही गुरुपद घ्या, केंद्रात जाऊन घ्या, मठात मंदिरात कुठेही घ्या. मनापासून स्वामींची अनन्य भावे श्रद्धेने सेवा करा. महाराज तुमच्या सदैव पाठीशी असणार आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है या वचनांची अनेक भक्तांना प्रचिती येते. त्यामुळे सर्वांनी महाराजांच्या सेवेत लीन राहा. दिवसभर का थोडी का होईना माझ्याकडून महाराज सेवा करून घ्या. स्वामींच्या अकरा माळी आज जप करा. स्वामी चरित्र सारामृताचे एक पाठ करा. स्वामी स्तवन वाचा. जी दत्त महाराजांची असेल घोर कष्टोद्धारक स्तोत्र आहे, दत्तमाला मंत्र आहे, दत्त बावन्नी आहे. तुम्हाला जे जे शक्य होईल तर ती ती सेवा तुम्ही जरूर करा. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेमध्ये असेल तर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कमळगट्ट्याची माळ ठेवून, कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावर ठेवून तुम्हाला काय करायचं आहे तर चोवीस वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्यानंतर म विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आणि एक वेळा श्रीसुक्त, एक वेळा पुरुषसुक्त, कुबेर मंत्र सोळा वेळा म्हणायचं आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात हे सर्व मंत्रस्तोत्र आहेत, तर एवढं म्हणायचं आहे. आणि तीन वेळा व्यंकटेश स्तोत्राचं वाचन करायचं आहे. तर ही झाली लक्ष्मी प्राप्तीची सेवा पौर्णिमेसाठी. मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचा, औदुंबराची पूजा करायची आहे, तुळशीचं पूजन करायचं आहे. कारण दत्त महाराज असं म्हणतात की औदुंबर आणि मी काही वेगळं नाही, औदुंबर आहे तिथे माझा सदैव वास असतो. त्यामुळे औदुंबर वृक्षाचं पूजन अकरा प्रदक्षिणा औदुंबर वृक्षाला मारायला विसरायच्या नाहीत. मठात मंदिरात जाऊन या, यथाशक्ती यथाभक्ती दान करायला विसरू नका. घरात जे काही तुम्ही बनवणार असाल तर ते तुम्ही नैवेद्य महाराजांना दाखवा. गोडाचा शिरा करू शकता, महाराजांना भजी आवडायचे, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता, फळांचा दाखवू शकता, दूध दाखवू शकता. तुम्हाला जे जे शक्य होईल ते तुम्ही दाखवा. पिवळं वस्त्र दान करा, पिवळ्या गोष्टी दान करा. दानाला आजच्या दिवसाला फार महत्त्व आहे आणि दत्तसेवेमध्ये अन्नदानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
तसेच कुळदेवीचा कुळदेवीच्या सेवेसाठी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे या नवार्णव मंत्राचा जप आज एक माळ तरी जरूर करा. सिद्ध मंगल स्तोत्राचं वाचन करा. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे कुळदेवीचं आहे आणि सिद्ध मंगल स्तोत्र हे दत्त महाराजांचं आहे, तर हेही तुम्ही आज वाचन करू शकता. आणि ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होणार नाही तर त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं एकदा वाचन करा, अकरा वेळा करा. ही झाली कुळदेवीची सेवा. तर महाराजांचं गुरुपद आज घरच्या घरी घ्या. जेवढी शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त महाराजांची सेवा करा. महाराजांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना पहिल्यांदा तुम्हाला स्वामी स्तवनापासून सुरुवात करायची आहे. स्वामी स्तवन हात जोडून म्हणायचं. त्यानंतर मंगल तिलक वाचायचं, म्हणजे ओम भद्रम कर्णे विशृणुयाम देवाः भद्रम पक्षमाक्षभिर्ये जत्राः हा श्लोक वाचायचा. स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला वाचायचं आहे ते अथर्व शीर्ष एक वेळा. त्यानंतर जल अभिषेकाला सुरुवात करायची आहे. गणपती अथर्व शीर्षपासून तुम्हाला आधी पंचामृताने स्नान घालून घ्या महाराजांना. त्यानंतर जल अभिषेक करा, कारण हे जल आपल्याला नंतर ग्रहण कुटुंबातील प्रत्येकाला करायचं असतं. तर जल अभिषेक करा. त्यानंतर तुम्हाला अथर्व शीर्ष वाचन करायचं आहे एकदा एकदा तुम्हाला एक वेळा तुम्हाला श्री सूक्त, एक वेळा पुरुष सूक्त आणि आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातील पवमान सूक्ताचं वाचन करायचं आहे आणि रामरक्षेतील नऊ ओव्यांचं वाचन करायचं आहे. त्यानंतर तुमचा अभिषेक पूर्ण होईल. अभिषेकाचं तीर्थ प्रत्येकाने ग्रहण करा. स्वामींची मूर्ती उचलून त्यांच्या जागेवरती ठेवा, स्वच्छ पुसून घ्या, वस्त्र घाला, अष्टगंध त्यांना आवडणारं अत्तर लावा व आरती करा. जगदीशतारं स एक एवं प्रभ्रम द्वितीयः स एक एवं प्रभ्रम द्वितीयः. त्यानंतर महाराजांची आरती करून घ्यायची आहे. आरतीमध्ये आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातील सकाळच्या आरत्या म्हणायच्या आहेत. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा, ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्या समप्रभाकरा समप्रभाकरा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्धमात्रा विचरी भव पसारा. पितवर्ण अकार मात्रा ब्रह्म सृजकारा. उकार जी मृतवर्ण रक्षिसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवरया रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे.
तसेच तुळशीचं पूजन, औदुंबराचं पूजन करा, कारण दत्त महाराज म्हणतात की औदुंबर आणि मी काही वेगळा नाही. औदुंबराला अकरा प्रदक्षिणा मारा, धूप दीप ओवाळा, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा, मुख्य प्रवेशद्वाराचं पूजन करा, उंबऱ्याला हळदी कुंकू हळदीचं आणि हळद गोमूत्र याचं लेपन करा. तर ही साधी सोपी सेवा आज दिवसभरात जमेल तेवढं करा. अन्नदानाला अनन्यसाधारण दत्तसेवेत महत्त्व आहे. अन्नदान करा, पिवळं वस्त्र, पिवळं फळ जे तुम्हाला शक्य होईल ते दान करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात सुख शांती येवो हीच चरणी.